सावरोली खारपाडा रस्त्यावर वायर तुटल्याने वाहतूक कोंडी. सावरोली खारपाडा रस्त्यावर सावरोली चारफाटा येथे वायर तुटल्याने सावरोली चारफाटा येथून वाहतूक कोंडी. पावसामुळे सावरोली पुलावरील वायर तुटून खाली पडली आहे. यामुळे सावरोली चारफाटापासून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून वाहतूक कोंडी झाली आहे. वायर तुटल्याने प्रवाशांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत आहे.